MG Shah Vidyamandir व ज्युनियर कॉलेज बाहुबली येथे आठवडी बाजार, खाद्य महोत्सव व फनी गेम्स या कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात विविध उपक्रमाचे आयोजन केले होते. यामध्ये विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थिनींनी मंगलाचरण सादर करून केली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर स्वागत व प्रास्ताविक प्रशालेचे पर्यवेक्षक नेमिनाथ बारिकाई यांनी केले. यावेळी बोलताना विपुल वडगावे यांनी विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच नफा तोटा, विक्री व व्यापाराचे महत्त्व समजावून सांगितले. दादासो देसाई यांनी आठवडी बाजाराचे महत्त्व व त्याचा उपयोग विद्यार्थ्यांना कसा होतो यावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांकडून एकूण 140 स्टॉल्स उभारण्यात आले होते, ज्यामध्ये आठवडी बाजार, फनी गेम्स आणि खाद्यपदार्थांचे विविध स्टॉल आकर्षण ठरले. सहावीच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक गीत सादर करून उपस्थितांचे मनोरंजन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्मिता निटवे, प्रदीप धोत्रे व आशुतोष वनवाडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशालेचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, तांत्रिक विभाग प्रमुख रवींद्र देसाई, व्यवसाय विभाग प्रमुख अरुण चौगले तसेच शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लावली. आभार नितीन मालगावे यांनी मानले. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून विपुल वडगावे, दादासो देसाई, प्रकाश पाटील आणि पत्रकार विनोद शिंगे उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे होते. SPEED NEWS 24साठी विनोद शिंगे.